नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyleमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण इथे मुगाचे धपाटे कसे बनवायचे त्याची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी मी 1 किलो मूग आणि पाव किलो ज्वारी घालून पीठ पहिल्यांदा दळून आणलं आहे. तर सर्वात आधी मिक्सरच्या जारमध्ये लसूण, त्यानंतर हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि थोडंसं जिरं घालून याचं वाटण करून घ्यायचं आहे. तर ह्या मुगाच्या पिठाचे तुम्ही धिरडे देखील बनवू शकता, धपाटे देखील खायला खूप मस्त लागतात, भाकरी देखील खूप सुंदर लागते. तर मी परातीमध्ये सगळ्यात आधी मुगाचं पीठ घेतलेलं आहे. तर प्रमाण मी तुम्हाला आधीही सांगितलं आहे, साधारणपणे 1 किलो मूग असेल तर ह्यामध्ये पाव किलो ज्वारी घालायची आणि हे दळून आणायचं. आता ह्यामध्ये हळद घातली आहे, डाळीचं पीठ देखील थोडंसं घातलेलं आहे. त्यानंतर ओवा असा हातावर चोळून घालायचा, ह्यामुळे ओव्याचा फ्लेवर खूप छान येतो. त्यानंतर थोडेसे तीळ घालायचे आहेत, इथे मी पांढऱ्या तिळाचा वापर केलेला आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत चवीपुरतं मीठ. तर मीठ घालताना अगदी जपून घालायचं, कधी कधी अंदाज येत नाही, त्यामुळे बऱ्याचदा खारट होऊ शकतं. आणि आता हे जे आहे लसूण, मिरची आणि कोथिंबीरीचं वाटण आपण यामध्ये घालून घेणार आहोत. तर जिरे मी वाटणातच घातले होते, त्यामुळे पिठामध्ये नाही घातले तरी देखील चालेल. आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हिरवी मिरचीचा वापर केल्यामुळे लाल मिरची पावडर आपण इथे घातलेली नाही आहे, कारण याला हिरवी मिरचीने एक छान असा फ्लेवर येतो, त्यामुळे लाल मिरची न घालता शक्यतोवर हिरवी मिरचीच घालायची आहे. आणि आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. लावण्यासाठी थोडंसं पीठ मी साईडला काढून ठेवलेलं आहे. आणि आता जसं लागेल तसं पाणी घ्यायचं आणि याचा असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर ही मुगाचे धपाटे खायला खूप छान लागतात आणि बेसिकली ते हिवाळ्यामध्ये थंडीच्या सीझनमध्येच बनवले जातात आणि थंडीच्या सीझनमध्येच खाल्ले जातात. ह्याच पिठापासून तुम्ही धिरडे देखील बनवू शकता. मुगाचे धिरडे देखील खायला खूप छान लागतात. तुम्हाला जर त्याची रेसिपी हवी असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. तर आता थोडं थोडं पाणी घालून आपण याला व्यवस्थित असं मळून घेणार आहोत. तर तुम्हाला जर अजून हेल्दी व्हावं असं वाटत असेल तर ते तुम्ही ह्यामध्ये थोडंसं ज्वारीचं, थोडंसं बाजरीचं, थोडंसं नाचणीचं पीठ देखील ॲड करू शकता. तर आता थोडं थोडं पाणी घालून सगळ्यात आधी गोळा मळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर याचे धपाटे बनवून घ्यायचे आहेत. तर आपण जसं भाकरीचं पीठ भिजवतो त्याच पद्धतीने हे पीठ देखील आपल्याला भिजवायचं आहे. तर खूप घट्ट वगैरे याचा गोळा बनवायची गरज नाही आहे.
ही अशी कन्सिस्टन्सी ठेवायची. थोडंसं तेल लावून याला असं मऊ करून घ्यायचं आहे आणि आता याला साईडला ठेवायचं आणि मग धपाटे आपण बनवून घेणार आहोत. तर ह्यासाठी मी गावाकडची पद्धत वापरणार आहे. सगळ्यात आधी पोळपाट घ्यायचा आणि पोळपाटावर एक कॉटनचा कपडा किंवा रुमाल घ्यायचा, तो ओला करून घ्यायचा आहे आणि गोळा घ्यायचा आणि त्यानंतर ह्या पद्धतीने पाण्याचा हात लावून याला असं थापून घ्यायचं आहे. तर रेग्युलर आपण पीठ लावून जसे बनवतो तसे धपाटे न बनवता अशा ह्या पद्धतीने तुम्ही बनवून बघा, खायला अगदी मस्त लागतात. तर हातावर याला असं गोल गोल करून घ्यायचं. साईडला मी एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि थोडासा पाण्याचा हात लावून याला असं थापून घ्यायचं आहे. तर जेवढं पातळ होईल तेवढं पातळ आपल्याला याला थापून घ्यायचं आहे. तर ह्या पद्धतीने मी याला थापून घेते आहे. दुसरीकडे मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे, म्हणजे माझं धपाटं थापून होईपर्यंत तवा छान असा गरम होईल. आता धपाटं छोटं थापायचं की मोठं तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठरवू शकता. इथे मी मीडियम साईजमध्ये थापून घेतलेला आहे आणि जसे आपण थालपीठाला होल करतो तसे देखील होल याला तुम्ही करू शकता. ह्यामुळे काय होतं, तेल आतपर्यंत व्यवस्थित मुरल्या जातं. तर ह्याला छान असं पातळसर आपण थापून घेतलेलं आहे आणि हे धपाटे तुम्ही हिरवी चटणी, ठेचा, शेंगदाण्याची चटणी, दही अगदी कशासोबतही खाऊ शकतात. खायला अतिशय भन्नाट लागतात. तर ह्या ज्या रेसिपी आहेत ह्या गावाकडे खूप जास्त प्रमाणात बनवल्या जातात, पण हल्ली याचं प्रमाण वरचेवर कमी होताना आपल्याला दिसत आहे, कारण मुलांचा कल हा जास्त करून पिझ्झा, पास्ता ह्याकडे झुकलेला आहे. तर तुम्ही घरातल्या घरात अशा हेल्दी रेसिपी बनवून तुमच्या मुलांना बनवून देऊ शकता. तर तव्यावर मी टाकल्यानंतर अशा होल बनवून घेते, ह्यामुळे हे खमंग असे आतपर्यंत तेल टाकून छान भाजल्या जातात. तर आता याला एक साईडने भाजून घ्यायचं आणि मग याला उलटवून घ्यायचं आहे. तर ह्या होलमध्ये थोडं थोडं तेल घालायचं, म्हणजे हे छान खरपूस असे भाजल्या जातात आणि हे गरम गरमच खायचे म्हणजे अजून जास्त छान लागतात. तर यामध्ये तेल घातलं आहे. आता याला व्यवस्थित असं उलटून घ्यायचं आहे. तव्याला थोडंसं तेल लावलं तर हे अजिबात चिटकत नाही आणि मी आता याला उलटून घेते. जेव्हा याची एक साईड भाजल्या जाते तेव्हा हे आल्हाद उलटायला मदत होते. आता परत वरून थोडंसं तेल लावायचं, छान खरपूस रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, याआधी आपण माझ्या चॅनलवर दह्याचे धपाटे बघितलेले आहेत, नुसत्या ज्वारीच्या पिठाचे धपाटे बघितलेले आहेत, त्यानंतर मिक्स पिठाचे धपाटे बनवलेले बघितलेले आहेत, कांद्याचे धपाटे बघितलेले आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर गेलात तर सगळ्या विविध प्रकारचे धपाटे तुम्हाला बघायला मिळतील. त्यानंतर थालपीठ म्हणाल तर कांद्याचं थालपीठ आणि काकडीचं थालपीठ हे व्हिडिओ देखील आपण चॅनलवर अपलोड केलेले आहेत. आता दुसरी साईड भाजून झाली आहे, ह्याला परत असं थोडंसं दाबून दाबून भाजून घ्यायचं आणि परत खालच्या बाजूने आपण भाजून घेणार आहोत, जेणेकरून हे कुठेही कच्चं राहता कामा नये.
तर ह्यासाठी मी हिरवी चटणी आधीच बनवून ठेवलेली आहे. हिरवी चटणी बनवताना मी कोथिंबीर, मिरची, त्यानंतर थोडासा शेंगदाण्याचं कूट, कोथिंबीर आणि दही असं प्रमाण घेऊन ही चटणी बनवलेली आहे. तुम्हाला जर हवं असेल तर चटणीचा व्हिडिओ देखील रेसिपीमध्ये मी तुम्हाला दाखवू शकते. तर आता ह्याच पद्धतीने मी दुसरं धपाटं देखील भाजून घेते आहे. हे देखील छान असं पातळसर आपण थापून घेतलेलं आहे. आता ह्याला देखील सेम प्रोसेस, तवा गरम झाला आहे. आता हे जुनं जे धपाटं आहे अगोदरचं हे मी काढून घेते आणि ह्याच तव्यावर आपण दुसरं धपाटं घालून घेतोय. तर ह्याला देखील छान खरपूस रंगावर येईपर्यंत खमंग असं भाजून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, ही रेसिपी तुम्ही वेट लॉससाठी देखील वापरू शकता. मी धपाट्याला तेल लावून भाजलेलं आहे. तुम्ही तेल स्किप करून अगदी हलकंसं थोडंसं चमचाभर तूप लावून देखील ही रेसिपी बनवू शकता, जी तुम्हाला वेट लॉसमध्ये खूप मदत करेल. आणि सगळ्यात जास्त प्रोटीन हे मुगामध्ये असतं. मूग हे खायला खूप जास्त हेल्दी असतात. बऱ्याचदा मुलांना मुगाची भाजी जर आपण बनवून दिली किंवा सातळ बनवून दिली तर ती तेवढ्या आवडीने खात नाहीत. तर तुम्ही असे वेगळे वेगळे प्रकार बनवून मुलांना देऊ शकता, जसं की मुगाचे धपाटे, मुगाची भाकरी किंवा मुगाचे धिरडे. ह्या पिठापासून तुम्ही सगळं काही बनवू शकता. तर आता एक साईड भाजून झाली आहे, याला आता आपण सेम प्रोसेस उलटून घेणार आहोत आणि मस्त खरपूस रंगावर येईपर्यंत दोन्ही साईडने भाजून घेणार आहोत. आणि अजून एक महत्त्वाची टीप म्हणजे आपण जे मूग आणि ज्वारी घेतलेली आहे ते भाजून वगैरे घेण्याची गरज नाही. ॲज it is जसं आहे तसं स्वच्छ करायचं आणि मग दळायला द्यायचं. बारीक दळायचं. धपाटे, धिरडे आणि भाकरी खूप छान लागते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे धपाटे गरम गरमच खायचे, ज्यामुळे याची लज्जत अजून जास्त वाढते. आता वरून तेल लावून याला मस्त खरपूस होईपर्यंत भाजून घेतलं आहे आणि याला मी आता सर्व करून घेणार आहे. ह्याच पद्धतीने मी सगळे धपाटे गरम गरम करून वाढलेले आहेत. तर मैत्रिणींनो, ही रेसिपी तुम्ही देखील ट्राय करा. कशी वाटली ते कमेंट करून सांगा. हे धपाटे तुम्ही नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी देखील बनवू शकता. तर मस्त खरपूस होईपर्यंत भाजून घेतलं आहे. याला मी आता प्लेटमध्ये सर्व करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता छान अशी हिरवी चटणी, शेंगदाण्याची चटणी आणि हे धपाटे, वाह क्या बात. तर मैत्रिणींनो, रेसिपी नक्की ट्राय करा. कशी वाटली ते कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.